वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या पुणेकरांवरती AI टेक्नॉलॉजीची नजर आता असणार आहे. Pune पोलिसांच्या नजरा चुकून वाहतूक नियम मोडणाऱ्या पुणेकरांना दंड देखील बसवला जाणार आहे. पुण्यातील गोखले रस्त्यावरती Pune पोलिसांनी आता AI technology लावलेली आहे. प्रायोगिक तत्वावरती हैदराबादच्या एका कंपनीनं हे दोन प्रणाली या पुण्यामध्ये कार्यान्वित केलेल्या आहेत. हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर शहरामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारे AI technology आणि कॅमेरे लावले जाणार आहेत आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
पुण्यातल्या वाहतूक कोंडीवरती वाहतूक पोलीस सातत्याने काम करत असताना देखील अनेकांकडून नियमाचा भंग होतो आणि वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते. त्यासाठी आता Pune पोलिसांनी AI टेक्नॉलॉजीचा वापर करण्याचा ठरवलेला आहे. त्यासाठी पुण्यातल्या गोखले रस्त्यावरती AI टेक्नॉलॉजीची जी प्रणाली आहे ती लावण्यात आलेली आहे. गोखले रस्ता ते फर्ग्युसन कॉलेज या ठिकाणीही प्रायोगिक तत्वावर जी आहे ती प्रणाली लावण्यात आलेली आहे. त्यानुसार ट्रिपल सीट जाणारे, वन वे रस्त्याने येणारे, गाड्या पार्किंगला लावून हॉटेलमध्ये जाणारे या सगळ्यावरती कारवाई करणं शक्य आहे. वाहतूक पोलिसांना या सर्वांवरती कारवाई करण्यासाठी काही मर्यादा येत होत्या. त्यासाठी Pune पोलिसांनी महापालिकेला एक पत्र दिलंय आणि त्या पत्रानुसार ही जी प्रणाली आहे ती पुण्यातल्या या फर्ग्युसन रस्त्यावरती लावण्यात आलेली आहे. प्रायोगिक तत्वावरती ही प्रणाली लावण्यात आलेली आहे. हैदराबादच्या एका कंपनीने या दोन प्रणाल्या ज्या आहेत त्या इथं लावलेल्या आहेत. याचा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर संपूर्ण शहरात AI टेक्नॉलॉजीनुसार या वाहतूक शिस्त मोडणाऱ्या पुणेकरांवरती नजर ठेवली जाणार आहे आणि पुराव्यानिशी जे आहेत ते दंड ठोठवता येणार आहे. कारण जर रस्त्यावर गाडी लावली, दोन्हीकडे पार्किंग केली आणि जर तुम्ही गेलात तर तो पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल आणि ही जी टेक्नॉलॉजी आहे ती या सगळ्यावरती लक्ष ठेवून असणार आहे. त्यामुळे इथून पुढे गोखले रस्त्यावर तरी पुणेकरांनी सावध होणं गरजेचं आहे, नाहीतर त्यांना मोठी दंडात्मक कारवाई जी आहे ती Pune पोलिसांकडून करण्यात येणार आहे. आणि तसं पत्र जे आहे ते महापालिकेला सुद्धा देण्यात आलेलं आहे आणि महापालिका आणि Pune पोलिसांनी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी हा संयुक्त उपक्रम राबवल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari News, Pune.